नमस्कार सर्वांना. तीन तारखेपासून Navratri सुरू होत आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही अखंड दिवा लावत असाल किंवा तुमच्याकडे घटस्थापना केली जात असेल किंवा तुम्ही घटस्थापना करत नाही, अखंड दिवा सुद्धा लावत नाही, तर नवरात्रीचे नऊ दिवस तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा फोटो तरी असेल, मूर्ती तरी असेल किंवा टाक तरी असेल ना, त्यांना सुद्धा तुम्ही हे जे नैवेद्य आहेत नवरात्रीत नऊ दिवसांचे ते तुम्ही दाखवू शकता. पण या नवरात्रीच्या नऊ दिवसांचे जे नैवेद्य आहेत ते काही आपल्याला खायचे असतात आणि काही आपल्याला दान करायचे असतात. बऱ्याच वेळेला हा प्रश्न येतो की जे नैवेद्य दान करायचे आहेत तर ते कुठे दान करावेत. तर बघा, नैवेद्य आपण थोडासाच अगदी अर्धी वाटी किंवा वाटीवर दाखवत असतो, मग एवढंच आपण कोणाला दान वगैरे म्हणून करणार. तर तुमच्याकडे कोणी कामवाला मावशी वगैरे येत असतील घरामध्ये तर त्यांना अजून तुम्ही त्याच्यामध्ये जो नैवेद्य आहे त्या दिवशीचा टाकू शकता आणि अजून तुम्ही तो त्यांना त्याच्यामध्ये अजून मिक्स करून खायला देऊ शकता. तुमच्याकडे कामवाली मावशी वगैरे नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या गच्चीवर किंवा तुमच्या अंगणामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला एखादं मंदिर असेल, एखादं मोठं झाड असेल तर एखाद्या द्रोणामध्ये वगैरे ठेवून पक्ष्यांसाठी तुम्ही ते, ते ठेवू शकता. तिसरं ऑप्शन म्हणजे जो नैवेद्य आहे त्याच्यामध्ये अजून तो पदार्थ मिक्स करून तुमच्या आजूबाजूला जर एखादं मंदिर असेल देवीचं तर त्या मंदिरामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी गरीब असतील तर त्याच्यामध्ये अजून दुसरा तो पदार्थ मिक्स करून तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला ते खाण्यासाठी देऊ शकता. म्हणजे दान करायचा म्हणजे तो कसाही आपण करू शकतो की जे तुम्हाला शक्य होईल किंवा जे ऑप्शन तुम्हाला सहजासहजी करता येईल त्या पद्धतीने तुम्ही दान करू शकता. असं काही नाही की इथेच केलं पाहिजे किंवा तिथेच केलं पाहिजे. ही गोष्ट क्लिअर केली. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ भिन्न रूपांची पूजा केली जाते. यावेळी नवरात्र जी आहे ती तीन तारखेपासून सुरू होत आहे. नवरात्रीमध्ये भक्त देवी दुर्गाच्या उपासनेसोबतच उपवास आणि पूजा करतात. तसं बघायला गेलं तर तुम्ही देवीला प्रामाणिक अंतकरणाने जो काही प्रसाद अर्पण करता तो देवी स्वीकारते. परंतु नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ज्याप्रमाणे दुर्गा देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते, नऊ वेगवेगळ्या माळी दररोज घटाला अर्पण केल्या जातात, त्याच पद्धतीने नऊ वेगवेगळे नैवेद्य जे आहेत ते प्रत्येक माळीला अर्पण करण्याची एक पद्धत आहे. आणि ते प्रत्येक नैवेद्याचं ते का वै त्याचं एक वेग वेगळं वैशिष्ट्य सुद्धा आहे की तो नैवेद्य का अर्पण करायचा, तो नैवेद्य अर्पण केल्याने आपल्याला काय लाभ मिळतात, देवीचा काय आशीर्वाद मिळतो, हे सुद्धा यामागे आहे. तर पहिल्या दिवशी म्हणजे तीन तारखेला पहिल्या माळीला देवी दुर्गेच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची मुलगी शैलपुत्रीला गाईचे तूप नैवेद्य दाखवावा, गाईचे तूप अर्पण करावे. असे केल्याने सर्व रोग आणि देवीकडून निरोगी आयुष्याचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहते. ज्योतिषशास्त्रात तूप सूर्य आणि गुरुशी संबंधित आहे. तूप अर्पण केल्याने या ग्रहांची प्रतिकूलता सुद्धा कमी होते. म्हणून आवर्जून पहिल्या माळेला पहिल्या दिवशी तुपाचा नैवेद्य दाखवा आणि हा तुपाचा जो नैवेद्य दाखवलेला आहे तो आपल्याला घरामध्ये सर्वांनी खायचा आहे. म्हणजे तुम्ही कशामध्ये पण भातावर किंवा वरण भातावर किंवा तुम्ही काहीतरी बनवा गोड वगैरे किंवा तुम्ही उपवासाचं काही असेल तर त्याच्यामध्ये मिक्स करून सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी भगवतीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी या जगाच्या सर्व परिवर्तनांची आणि अविनाशी जगाच्या दुष्टांची जाणकार आहे. या दिवशी देवीला साखर अर्पण करणे शुभ मानले जाते. हा प्रसाद अर्पण केल्याने कुटुंबात सुख आणि शांती राहते, तसेच चिरायू वरदान प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रामध्ये साखर शुक्राशी संबंधित आहे. देवीला साखरेचे साखरेचा नैवेद्य अर्पण केल्याने शुक्र ग्रहाची प्रतिकूलता कमी होते, घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाशही वाढतो. हा साखरेचा नैवेद्य सुद्धा आपण घरातली सर्वांनी खायचा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भगवती देवीचे तिसरे रूप चंद्रघंटाची पूजा केली जाते. त्यांच्या डोक्यावर तासाच्या घंटाच्या आकाराचा चंद्रकोर आहे. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच अर्पण केल्यानंतर हे जे नैवेद्य आहे तो दान म्हणून द्यावा. असे केल्याने मानसिक शांती तसेच परम आनंद प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रात दुधाचा संबंध चंद्राशी आहे. देवीला दूध अर्पण केल्याने चंद्राची शक्ती वाढते, मानसिक त्रास कमी होतो आणि जीवनामध्ये प्रगती होते. तर हा नैवेद्य तुम्हाला दान करायचा आहे तिसऱ्या दिवशीचा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे चौथे रूप असलेल्या कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपुआचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच हा भोग मंदिरात किंवा गरीब तसेच गरजू लोकांना दान करावा. असे केल्याने असे केल्याने देवी बुद्धीचे वरदान देते, निर्णय घेण्याची क्षमताही वाढते. मालपुआमध्ये अनेक घटक असतात, ते अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य आणि शुक्र यांचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होतात. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी भगवतीचे पाचवे रूप स्कंद मातेची विधिवत पूजा केली जाते. ब्रह्मस्वरूप सनत कुमारची आई असल्याने तिला स्कंदमाता म्हटले जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केळीचा नैवेद्य अर्पण केल्याने अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने करिअरमध्ये वृद्धी होते आणि कुटुंबातील सदस्य आपापल्या क्षेत्रात प्रगती करतात. केळी गुरुशी संबंधित आहे. देवीला केळी अर्पण केल्याने ज्ञान विकसित होते, कौटुंबिक जीवनातील संपत्ती आणि आनंद प्राप्त होतो. हा नैवेद्य सुद्धा आपल्याला घरामध्ये खायचा आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी भगवतीच्या कात्यायनी देवीची सहावे रूप म्हणून पूजा केली जाते. महर्षी कात्यायन यांच्याकडे कन्या म्हणून जन्म घेतल्यामुळे त्यांचे नाव कात्यायनी असे ठेवले गेले. सहाव्या दिवशी दुर्गा मातेला मध अर्पण करणे खूप फलदायी ठरते. असे केल्याने सौंदर्य प्राप्त होते आणि माता भगवतीही प्रसन्न होते. या नैवेद्याने सूर्याची शक्ती वाढते. अविवाहित मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होतात. यामुळे देवी भक्तांना तेज देते. हा नैवेद्य सुद्धा आपल्याला घरी सर्वांनी खायचा आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्गा देवीचे सातवे रूप असलेल्या कालरात्रीची पूजा केली जाते. देवी कालरात्री अर्धनारीश्वर शिवाच्या तांडव अवस्थेत दिसतात. या दिवशी देवीला गुळ नैवेद्य म्हणून अर्पण करावा. हा प्रसाद स्वरूपामध्ये प्रत्येकाला वाटून द्यावा. असे केल्याने शत्रूंपासून स्वातंत्र्य मिळते आणि संकटात असलेल्यांचे रक्षण होते. म्हणजे हा घरामध्ये खायचा नाहीये गुळ, हा तुम्ही बाहेर जास्त जसं दान करणं म्हणतात किंवा प्रसाद म्हणून तुम्ही देऊ शकता. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा देवीचे आठवे रूप असलेल्या महागौरीची पूजा केली जाते. तिने तपश्चर्याने गौरवर्ण प्राप्त केला आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीला नारळ अर्पण करावा. तसेच नारळ दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण करते. ज्योतिषशास्त्रात नारळ चंद्राशी संबंधित आहे. याच्या नैवेद्यामुळे चंद्राचे शुभ फळ आपल्याला मिळते. नारळ आपल्याला दान करायचा आहे. अखंड जो नारळ असतो तो नैवेद्याला ठेवायचा आणि तो नंतर दान करायचा आहे. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी देवी दुर्गाच्या नवव्या स्वरूपाची सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावी. तसेच कुमारिकांची पूजा केली पाहिजे. असे केल्याने कुटुंबामध्ये सुख आणि शांती राहते. देवीच्या आशीर्वादाने समृद्धी देखील येते. देवीला हा प्रसाद अर्पण केल्याने नवग्रहांचे प्रतिकूल परिणामही दूर होतात. हरभरा म्हणजे जे आपले फुटाणे असतात ना, ते अर्पण करायचं आहे. फुटाणे तुम्हाला शक्य नसतील तर तुम्हाला खीर नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे नवव्या दिवशी. तर या पद्धतीने नवरात्रीच्या नऊ दिवसांचे हे नऊ नैवेद्य आहेत, त्याची नऊ वैशिष्ट्ये आहेत आणि हे नऊ नैवेद्य दाखवल्याने आपल्याला देवीकडून काय आशीर्वाद मिळतात, काय फळ मिळतं हे सुद्धा आपण जाणून घेतलेलं आहे आणि कोणता नैवेद्य खायचा, कोणता दान करायचा हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. नमस्कार.